हाय एव्हरीवन, आज एक रांगोळीमध्ये तुम्हाला मी दोन डिझाईन दाखवणार आहे.
हाय एव्हरीवन, आज पण मी याच्यामध्ये दोन तुम्हाला रांगोळीच्या डिझाईन दाखवणार बघा.
तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हाय एव्हरीवन, मी प्रज्ञा आज तुमच्याकडे घेऊन आली आहे नवीन अशी पूर्ण रांगोळी घेऊन आलेली आहे. तर ती रांगोळीसाठी काय करायचं आहे, आता ही रांगोळी आपली जवळजवळ 1.5 फूट नाही 1.75 फूट होणार आहे. मी 21 बाय 21चा हे बघा, 21 बाय 21चा मी हा स्क्वेअर घेतलेला आहे. 21 बाय 21चा मी हा स्क्वेअर घेतलेला आहे. तुम्ही हा 2 फुटाचा पण घेऊ शकता, पण मी हा 21 बाय 21चा घेतलेला आहे अशी. तर चल बघूया आपण ही रांगोळी आपल्याला कशी तयार करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पहिले म्हणजे काय करायचं आपल्याला, हे जे आहे हा पेपर जो आहे तो आपल्याला ह्याचं हे करून घ्यायचं आहे, असं ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे व्यवस्थित. मी असा ह्या दोघांचा असा मध्य करून घेतला आहे पुन्हा, आणि हे आपल्याला एजेस काढायचे आहेत व्यवस्थित. हे आपण व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यानंतर आपल्याला पुन्हा ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे पूर्ण, आणि इथं पण ह्याचा हेजेस करून घ्यायचे व्यवस्थित. हा झाल्यानंतर पुन्हा ह्याचा आणि ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि ह्यांनासुद्धा व्यवस्थित प्रेस करायचं आहे. ह्यांना प्रेस केल्यानंतर आपल्याला ह्याच्या ज्या कड्या आहेत त्या आपल्याला पाहिजेत म्हणून मार्किंगसाठी पुन्हा याच्या अजून एक, पुन्हा याची अजून एक फोल्डिंग करायची. हे बघा असं, आणि हे व्यवस्थित दाबून घ्या म्हणजे आपल्याला याचे एजेस व्यवस्थित दिसेल. हे बघा, ह्याचे आपल्याला व्यवस्थित सगळ्यांचे आपल्याला कोरणे दिसतात, कॉर्नर्स व्यवस्थित आपल्याला दिसतात. अशा प्रकारे याच्या मी कॉर्नर ते काढून घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे ह्याच्या पुढे, हे बघा हे कॉर्नर सगळे आपल्याला दिसतात. तर आपण कॉर्नर पहिले आपण आखून घेऊया व्यवस्थित, हे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला काय घेतलं आपण. आता मी घेताना फक्त 4च कॉर्नर आखून घेणार आहे. ह्या दिसते का व्यवस्थित सगळ्यांना? म्हणजे मला बघा एक कॉर्नर हे समोर मी हा समोर घेतला, नंतर हे जे टोकं आहेत ह्या टोकांचे हे कॉर्नर आपण आखून घ्यायचे आहेत. आणि हा कॉर्नर आखून घ्यायचा आहे आणि पुन्हा हा कॉर्नर आखून घ्यायचा आहे. हे सगळे कॉर्नर आपल्याला आखून घ्यायचे, लाईन काढून घ्यायचे. फक्त आपल्याला आता इथे आपल्याला एकूण आपल्याला 16 कॉर्नर्स भेटतात. आपल्याला 16 नाही आखून घ्यायचे, आपल्याला फक्त 4 जे आपण बॉर्डर घेतलेले आहेत त्या 4 बॉर्डरनाच फक्त आपल्याला आत्ता 8, आपल्याला फक्त 8च आपल्याला आखून घ्यायचे आहेत. इथे पण बाजूला आहेत पण ते आपल्याला आत्ता आखायच्या नाही आहेत लाईन्स, तर हे करून घ्यायचं आपल्याला फक्त या आपण 8, 1 2 3 4 5 6 7 8, फक्त आपण ते या 8च आखले. इकडे आपल्याला 16 लाईन भेटतात पण त्या 16 आखायच्या नाहीत, 8 आपण ज्या आहेत त्यानंतर आपण करायचं. त्याचा तुम्ही दाखवते तुम्हाला मी काय करायचं ते. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, 2 इंच घ्यायचं आपल्याला, 2 इंचावरती आपण घेतलेलं आहे मार्किंग करून आणि तिथे आपल्याला सर्कल काढायचं आहे. व्यवस्थित सर्कल इथे काढून घेते. इथेच आम्ही सर्कल आपण घेतलेला आहे. नंतर आपण पुन्हा याचा एक घ्या 1 इंच, पुन्हा याचा 1 इंचावरती आपल्याला घ्यायचं आहे. मी पुन्हा 1 इंचावरती एक सर्कल आपण घेते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हा सर्कल मधले काढायचे आहेत की नाही काढायचे आहेत. तर तुम्हाला जर मध्ये तुम्हाला एकच डिझाईन ठेवायची असेल की तुम्हाला मध्ये एकच कलर ठेवून जर तुम्हाला आतमध्ये स्वस्तिक वगैरे काढायचं किंवा ओम काढायचं असेल तर तुम्ही फक्त एकच सर्कल काढा. हा हे तुम्ही एकचा जो काढते तर तुम्ही नाही काढला तरीही चालेल. आणि पुन्हा जर तुम्हाला अजून एक सर्कल हवा असेल तर तुम्हाला इथे मल्टी कलर पाहिजे असेल तर आपण अजून एक घेऊया 1.5 सेंटीमीटरचा इथून. म्हणजे इथे आपले एकूण 3 सर्कल भेटले इथे मला. जर मला इथे मल्टी कलर भरायचा असेल तर मल्टी कलर कोणी भरू शकता. म्हणजे अर्धा अर्धा इंच तुम्ही परत हे करायचं आहे अशा प्रकारे. आणि जर तुम्हाला मध्ये फक्त एकच कलर भरायचा आहे आणि जर तुम्हाला मध्ये फक्त फक्त स्वस्तिकच काढायचं असेल तर फक्त तुम्ही हे मधले जे आहे सर्कल ते तुम्ही काढू नका, हा प्लेन ठेवा आणि इथे तुम्ही स्वस्तिक वगैरे तुम्ही काढू शकता. ऑप्शनल आहे तुम्हाला काय करायचं ते. आता आपल्याला काय करायचं आहे हे बघा, आता तुम्हाला मी सांगते आपल्याला काय करायचं आहे. आता जो आपण हा सर्कल घेतला आहे हा लास्ट, त्या सर्कलपासून आपल्याला या रेषेवरती 4 वरती मार्किंग करायचं आहे. 4 वरती म्हणजे त्या सगळीकडे आपण 4 वरती मार्किंग करून घेऊया. हे 4 वरती मार्क करून घेऊया. या सर्कलच्या नंतर इथे आपण 4 वरती मार्क करून घेतलेला आहे. अशा प्रकारे इथे 4 वरती मार्क करून घ्या सर्कलच्या पुढे. ओके, अशा प्रकारे आपण 4 वरती मार्किंग करून घेणार आहोत. 4 4 4 असं आपण सगळीकडे 4चं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला इथली पाकळी तयार करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे दाखवते. आता हा एक मी पेपर घेतलेला आहे, ह्या पेपर मी ऑलरेडी मार्किंग करून ठेवलेला आहे. बघा काय करायचं आहे, पेपर घ्यायचा आणि आपल्याला पाकळी किती उंचाची हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही हे करा. आता मी पाकळी इथे 7 इंचाची घेते.
7 इंच तुम्ही 7 घ्या, आता 8 घ्या. मला इथे 8 सुद्धा भेटू शकतो, पण मला 8 घ्यायची नाही. मी 7 सेंटीमीटरची एवढी मी पाकळी घेते इथे 7.5 7.25 इंचाची मी इथे पाकळी तयार घेते अशा प्रकारे. आणि मग इथे सुद्धा आपल्याला घेताना पेपरसुद्धा घेताना आपल्याला 7.25च घ्यायचं आहे. इथे 7.25 आपण इथे घ्यायचे. हे बघा 7.25 घेतलेलं आहे. आणि नंतर इथे जे आपण हे 4 घेतलेलं इकडनं ते 4 सुद्धा इथे आखून घ्यायचं आपल्याला. 4 सेंटीमीटर 4.5 4 इंच जे आपण घेतलेलं आहे मार्किंग करून ते 4 इंचाचे घेतलेलं आहे. आता आपल्याला पाकळी तयार करताना पाकळीचा जो घेर आहे तो कसा करायचा, आता बघा आता ही जी आपण मगाशी आपण लाईन तुम्हाला म्हटलं ना मी याच्यासाठी एक लाईन भेटते आपल्याला, ती इथे लाईन आली आहे. ती लाईन तुम्हाला मी आखून दाखवते इथे कुठे आली ती लाईन. ही लाईन इथे आलेली आहे आणि याची ही इथे लाईन, हे बघा या दोन लाईन इथे आलेल्या आहेत. अशा प्रकारे या दोन लाईन इथे आलेल्या आहेत. ते अशा दोन लाईन इथे आलेल्या आहेत या. ओके, या दोन लाईन इथे आलेल्या आहेत. आता काय करायचं आपल्याला, ह्या इथे आपल्याला ही लाईन ठेवायची आणि ही लाईन आणि हे आपल्याला आखून घ्यायचं इथे. तर हे मी इथे मार्किंग करून घेतलेलं, म्हणजे आपल्याला ह्या यातलं वरचं ह्या पाकळीचं हे यातलं अंतर हे जे आहे वरती, म्हणजे मी हे इथे अंतर आखून घेतलेलं आहे याचं आणि याचं इथे मी अंतर आखून घेतलेलं आहे. आणि नंतर हे 4च आहे, इथे किती बसतंय हे आपल्याला मोजायचं आहे. आता हे 4 घेतलेले आहे, 4पासून इथे आपल्याला किती अंतर बसतंय, 2.25. इथून 4पासून जे आपण 4 आखलं आहे मार्किंग घेतलं त्या 4 इंचापासून आपल्याला इथे किती येते समोर, तर 2.25 येते. म्हणून आपण इथे सुद्धा आपण 2.25 घ्यायचं आहे. इथे सुद्धा इथे आखून घेतलेलं आहे 2.25चं, इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, या 2.25पासून ह्या इथे आपण ह्या स्टार्टिंगपासून आपल्याला इथे रेष आखून घ्यायची. मी इथे समोर पूर्ण पहिले मी रेष आखून घेतली आणि अर्ध्या भागाला मी गोलाकार देते म्हणून मी ते रेष आखून घेतलेली आहे. आणि जो भाग खालचा जो भाग आहे इथून त्याला आपण राऊंड शेप देणार आहोत, म्हणजे इथे पानाचा आकार असा वेगळा देणार आहोत, पाकळीचा आकार इथे अशी पाकळी देणार आहोत. अशी पाकळी मी इथे तयार केली, हे बघा अशी. आणि जर तुम्हाला इथे कोणाला तुम्हाला पाकळीचा दुसरा आकार द्यायचा असेल तर तुम्ही ते पूर्ण असा घेऊन तुम्ही पूर्ण राऊंड देऊ शकता. पण मला इथे पाकळीचा आकार द्यायचा नाही आहे, मला वेगळा आकार द्यायचा म्हणून मी हा इथे वेगळा केला. तुम्ही इथे तुम्हाला जर पाकळीचा द्यायचा असेल फुलाचा आकार तर तुम्ही इथे फुलाचा आकार द्यायचा, तुम्ही इथे असं हा पूर्ण असं राऊंड घेऊ शकता. हा तुम्ही इथे फुलाचा देत नाही आहे, तर तुम्हाला फुलाचा घ्यायचा असेल तर तुम्ही फुलाचा, तर तुम्ही बघा तुम्ही हा असा राऊंड शेप सगळीकडे राऊंड शेप देऊ शकता. पण मला फुलाचा नाही द्यायचा म्हणून मी असा घेतलेला आहे पाकळीचा, तर तुम्ही असं घेऊ शकता. असं तुम्ही हे घेतलेलं आहे ही पाकळी. आता आपल्याला ही पाकळी कट करून घ्यायची. आणि हां, पाकळी आपल्याला ती कट करून घ्यायची आणि नंतर आपल्याला अजून एक पाकळी मी इथे तयार करते. नंतर इथे आपल्याला 1 सेंटीमीटर आपल्याला इथे खालती उतरायचं आहे, 1 सेंटीमीटर इथे. आणि नंतर आपल्याला इथून 4.5 इंचावरती आपल्याला हे घेतलं मी करून 4.5. आता 4.5चा मध्य किती येतो, 2.25. मी ते 2.25 वरती मार्किंग करून घेते, 2.25. आणि 2.25 नंतर मी इथे आपल्याला काय करायचं आहे, 1.25 इंचावरती आपल्याला इथे मार्क करून घ्यायचं आहे, 1.25 इंचावरती. नंतर इथून आपल्याला इथे एक आपण इथे एक सेकंड पाकळी तयार करतोय. हे बघा, एक असं तयार करून घेतलं आपण ही पाकळी. तर आपण ही पाकळी कट करून घेऊया. जी आपण मध्ये जी पाकळी घेतली आहे ती ऑप्शनल आहे, तुम्हाला जर तुम्हाला दोन कलरमध्ये करायचं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता, नाहीतर ती नाही तुम्ही घेतली तरी चालेल, पण घेतलं तरी खूप छान दिसते. इथे टोक येऊ दे व्यवस्थित. ओके, अशा प्रकारे घेतलेली आहे. आणि ही एक मधली पाकळी ती पण मी कट करून घेते. ही पाकळी तुम्ही नंतर पण कट केली तरी चालेल, पण मी आता आपल्याला दोन्ही एकदम दाखवायच्यामुळे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एक जे कटिंग आहे ते कटिंग ठेवून देत जावं, म्हणजे कसं लक्षात येईल आपल्याला की काय काय करायचं आहे. ओके, आता हे बघा, आता तुम्ही बघू शकता इथे आपली ही मस्तपैकी छान अशी पाकळी तयार झालेली आहे. आता ही पाकळीला इथे वरून आपण थोडासा राऊंड शेप देऊया. राऊंड शेप थोडासा मी दिलेला आहे इथे थोडासा. आता ही पाकळी, आता ही या रेषेचं हे जे टोक आहे, आता ही जी हे मिडल पॉईंट आहे, हे मिडल पॉईंट लक्षात ठेवा याची व्यवस्थित. आपल्याला ही रेषावरती रेषा ठेवायची आहे. आता जी ही रेषा आहे या रेषेवरती ही रेष ठेवायची बघा. आता आपलं हे बरोबर या दोनमध्ये बरोबर अचूक ही आपली मेजरमेंट बरोबर बसलेली आहे पाकळी. तर हे अचूक आपलं माप झालेलं आहे व्यवस्थित. तर तुम्ही आता काय करायचं, आपल्याला हा जो राऊंड आहे व्यवस्थित आखून घ्यायचा आहे. हा शेप जो आहे व्यवस्थित हळू करा, काही काही घाई नाही आपली, व्यवस्थित हळूवारपणे इथं त्याला शेप द्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. ओके, त्याचप्रमाणे तुम्ही जी आतली जी आहे, आतला जो राऊंड आहे तो पण तुम्ही आखून घ्या, जे दोन्ही आपल्या एकाच वेळेला पाकळी तयार होईल व्यवस्थित.
हे बघा, अशा प्रकारे छान अशी पाकळी इथे ही तयार झाली आहे इथे. तर आपण सगळीकडे आपण ह्या पाकळ्या आपण आखून घेऊया. तर आपण पहिले काय करूया, आपण पहिले ह्याच्यात जे लाईनी आहेत एक्स्ट्रा त्या आपण आखून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कुठे कुठे आपल्याला आखायचं आहे ते. तर मी या लाईनी आखून घेते एक्स्ट्रा. ह्या लाईनी नंतर म्हणून त्याच्यात ठेवलेलं का की आधी का नाही ऐकलं तर मग आपल्याला कन्फ्यूज येईल की आपल्याला कुठली पाकळी कुठे लावायची, म्हणून मी ते मग अशी आखून नव्हतं सांगितलेलं तुम्हाला की घ्यायचं नाही, तर पहिलं चार घ्यायचं आहे फक्त. तर ते आपण आखून घेऊया आता. तुमच्या लक्षात येईल की आपली पाकळी जी बनली आहे ती व्यवस्थित अगदी बरोबर मेजरप्रमाणे झालेली आहे. तर त्या आता मी आखून घेते. ते एजेस अगदी बरोबर आहे, त्या एजेसवरती आपले बरोबर आखून घ्यायची व्यवस्थित. तर हे मी आता व्यवस्थित इथे आखून घेतलेलं आहे असं. तर आता बरोबर ह्या मधल्या सेंटरवरती बरोबर ही पाकळी ठेवायची आहे. बघा, या रेषेला बरोबर जुळते व्यवस्थित. आणि ही रेषेला ही रेष ही जे सेंटर आहे ते सेंटरवरती सेंटर लक्षात ठेवायचं आहे. आणि मग आता ह्या बाजूच्या पाकळ्या त्या आखून घ्यायच्यात. आपण इथे व्यवस्थित आखून घेऊया. तुमचं कन्फ्युजिंग नाही होणार इथे. आता तुम्हाला कळलं मी त्या पहिल्याच तुम्हाला फक्त मी 8च लाईन का आखून घ्यायला सांगितलेल्या, कारण काय आपल्याला जमनिंग झालं असतं की आपल्याला नेमकी कुठे आखायचं ते. आणि ही जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा छोटा आतमध्ये अजून राऊंड हवा असेल तर तुम्ही याच्यापेक्षा अजून एक छोटा एक राऊंड आतमध्ये आखू शकता अशा प्रकारे. हे बघा, ही पाकळी आपली तयार झालेली आहे. व्यवस्थित हे करून घेऊया. त्या सगळ्या पाकळ्या आपल्याला व्यवस्थित आखून घ्यायच्यात. हे बघा, एकदम अगदी परफेक्ट आपलं मेजर झालेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा मेजरने पूर्ण व्यवस्थित ही चांगली रांगोळी बनवू शकता. जर याच्या बाहेर प्रिंट काढायला गेल्या तर प्रिंट खूप महाग भेटतात, त्यापेक्षा आपण हाताने ही रांगोळी तुम्ही करून बघा. मी एकदम सोप्या पद्धतीने दाखवली आहे. जेवढ्यात जेवढ्याच मला जमतील सोप्या सोप्या पद्धतीने जेवढ्या आहेत जमतील त्या तुम्हाला मी व्हिडिओमध्ये शेअर करेन.
हे बघा, हे लाईनीवर व्यवस्थित ठेवायचे, ही लाईन लाईन जोडून घ्यायची व्यवस्थित. ही आपली लाईन लाईन व्यवस्थित जोडलेली आहे. आता ह्याला शेप द्यायचा आहे. आणि ही मधली लाईनसुद्धा जोडून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे मधलासुद्धा आपला शेप येईल. तो हळू करा, म्हणजे फाटू नको त्याला. आधी नंतर लाईट आली तर चालेल, नंतर तुम्ही डार्क करून घ्या, आधी हळूवारपणे करून घ्या. हे बघा, अशा प्रकारे येते. तर आपण सगळ्या लाईन ड्रॉ करून घेऊया. व्हिडिओ लेंदी नको व्हायला म्हणून मी तुम्हाला दोन्ही पकड्या मी एकदाच दाखवल्यात. तर लेंदी झालं तर मग कोण बघायला नाही मागत. आणि कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे कसं पूर्ण तुम्ही व्यवस्थित बघितली तर तुम्हाला मेजरमेंट तुम्हाला कळतं. तुम्ही जरा स्किप केलं तर तुमचं मेजरमेंट जरा इकडे तिकडे झालं तर आपली रांगोळी चुकू शकते. त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप न करता ही रांगोळीची डिझाईन तुम्ही बघा. रेषेला रेषे जुळवल्यात व्यवस्थित. ते हलका हाताने तुम्ही करून घ्या. अशा प्रकारे आपण आखून घेतो. व्हिडिओ कुठे स्किप करू नका. मी व्हिडिओच्या एंडिंगला मी एक ट्रिक सांगणार आहे तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे तुम्हाला समजेल.
शेवटची पाकळी आता आपण घेऊया इथे दाखवल्याप्रमाणे. एजेसला एजेस जोडवायचे आहेत, मधला सेंटरला सेंटर जोडवायचे व्यवस्थित आणि मग ही आखून घ्यायची अशा प्रकारे. अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपली ही सुंदर अशी रांगोळी तयार झाली आहे. तुम्हाला दिसतंय का? म्हणजे मी आता डार्क करते तुम्हाला दिसण्यासाठी. हा मधला जो सर्कल तर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही करा, नाही तर तुम्ही नका, तो नाही केला तर तुम्हाला एकाच कलरमध्ये करायचं तर तुम्ही एकाच कलरमध्ये करू शकता असं. ते बघा अशा प्रकारे आपली ही छान अशी रांगोळी तयार झाली. तुम्हाला दिसते का मी दाखवते. बघा असे छान प्रकारे अशी आपलं हे फुल रांगोळी तयार झालेली आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया की ही रांगोळी मी कशी भरली आहे. तर तुम्हाला मी हे करेन. तर तुम्हाला कोणाला काही यातलं कळलं नसेल मेजर तर मला सांगा, मी तुम्हाला पुन्हा एकदा शॉर्टमध्ये सांगते. हा आपण 21 बाय 21चा आपण हा स्क्वेअर घेतलेला आहे, 21 बाय 21चा. नंतर आपण ह्याला चारी बाजूने आपण त्याला फोल्ड केली. फोल्ड केल्यानंतर त्याच्या पुन्हा आपण मधला सेंटर काढला आहे, हे सेंटर आखून घेतले. नंतर हे कोपऱ्याचे जे आहेत कॉर्नर्स त्याच्या आपण रेषा आखून घेतल्या आहेत. नंतर इथे आपण पहिले आपण 2 इंचाचा आपण सर्कल काढला आहे, 2 नंतर काढला आपण, 2 नंतर आपण इथे एक्सचा काढला आहे, एक इंचाचा. नंतर आपण 1.5 इंचाचा आपण एक सर्कल आपण काढून घेतला, पण तो पण आपल्याला ऑप्शनल आहे, तो घ्यायचा तर घ्या, नंतर काढू नका. तर सिम्पल तुम्ही प्लेन ठेवलं आणि तुम्हाला स्वस्तिक काढलं तरीही चालते असं. आता तुम्हाला आपल्याला मल्टी कलर असेल तर तुम्ही असे तीन करून घ्या. <coughs> नंतर आपण काय केलेलं आहे, या सर्कलच्या बाहेर आपण इकडे 4 सेंटीमीटरवरती 4 इंचावरती आपण मार्क करून घेतलेला आहे. 4 इंचावरती आपण इथे मार्क करून घेतलेलं आहे 4 इंच. तेव्हा इथे आपण 4 इंचावरती आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी हे 4-4 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. 4 इंचावरती आपण मार्किंग करून घेतल्यानंतर आपण हे हा मी शेप काढलेला, आपण तेही दाखवलं तुम्हाला मी कसं काढलेलं आहे. आपण इथे हे ठेवलेलं आहे आणि आपण ही पाकळी घेतली ती 7 इंचाची घेतलेली आहे. 7 इंचाची आपण, तुम्ही 8 इंच पण घेऊ शकता, असं काही नाही आहे. 7 इंचाची मी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण हा इकडे ठेवून ह्याचं इथे पहिलं आपण मेजरमेंट घेतलेलं आहे. म्हणजे आपण ह्या रेषेचा आणि ही मेन रेषा, मेन पार्ट आणि हा याचं आपण मधलं हे अंतर घेतलेलं आहे मोजून, हे पेपरवरती अगदी घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर हे 4पासून या रेषेपर्यंत जे अंतर आहे ते आपलं किती आलेलं आहे, 2.25 आलेलं आहे. हे 4पासून ते आपण अंतर इथे मध्ये आपण घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण हा इकडे शेप दिलेला आहे, तो अशा प्रकारे आपण ह्या पाकळ्या तयार केलेल्या आहेत. आणि ही जे आतला पण जो शेप दिलेला आहे, आपण हा आतला शेप जो दिला आहे हा सुद्धा आपला ऑप्शनल आहे. तुम्हाला हवे तर द्या, तुम्ही नाही दिला तरीही ओके आहे. तर तुम्हाला याच्यापेक्षा अजून एक छोटा हवे असेल आतमध्ये तर तुम्ही याच्यात छोटासुद्धा देऊ शकता. की तुम्ही हे अंतर एवढं ठेवले तुम्ही इथे अंतर छोटा शिवून इथे तुम्ही अजून एक बाहेरही देऊ शकता. म्हणजे इथं अजून एक तुम्ही इथे अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता. तुम्हाला मी दाखवते इथे जर तुम्हाला झालं तर तुम्हाला द्यायचं असेल तर इथे तर हे जमणार नाही आहे, इथे नाही, हा मापाचा नाही आहे. तर तुम्ही इथे सुद्धा एक म्हणजे आता दाखवते तुम्हाला इथून, तर तुम्ही इथूनसुद्धा एक शेप तुम्हाला देता आली, म्हणजे तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही असं इथून एक शेप देऊ शकता. मी तर ह्याच्यावर एक काढते अंदाजे. हे बघा, इथे तुम्ही असं पण एक तुम्ही अजून एक पाकळी तयार करू शकता. तर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथपर्यंत किंवा तुम्ही हे इथून तुम्ही असं सरळ जावा, हे सरळ गेलं ते चालते, हे सरळ असे गेलं ते चालते, ते बाहेर नाही येता सरळ इथे गेलं ना तर ही चालू शकतं. तर तुम्हाला कुठली पाकळी हवे ते तुम्ही बघू शकता. म्हणजे असं हे बघा, तर तुम्ही असंही करू शकता. हे दोन पाकळ्या तुम्ही असं करू शकता. तर हे ऑप्शनल आहे, मी दाखवलं तुम्हाला. तर तुम्हाला जर फक्त एवढंच हवं असेल, एकच हवे असेल तर तुम्ही एकही करू शकता. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि जर तुम्हाला जर काही तुम्हाला आवडलं, जर तुम्हाला काही यातलं काही कळलं नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही मला कमेंट करून तुम्ही मला विचारा की तुम्हाला काय यातलं कळलं नाही, तर मी पुन्हा तुम्हाला कळलं असेल तर मी पुन्हा व्हिडिओ बनवेन. आणि जर तुम्हाला जर ही माझी व्हिडिओ जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आणि असं छान छान रांगोळ्या मी जेवढ्या मला येतात तेवढ्या मी तुम्हाला शेअर करेन. आणि आता संक्रांत आहे तर तुम्ही संक्रांतसाठी तुम्ही नक्की रांगोळी बनवा. म्हणजे आणि ज्यांना कोणी बिझनेस म्हणून करायचं नसेल तर तुम्ही फक्त तुमच्या घरात तुम्हाला सजावटीसाठी तुम्हाला करायचं असेल आणि जर तुम्हाला रांगोळीची तर तुम्हाला जर फळ हवी असेल तर माझ्याकडे 100-100 ग्रॅमच्या फळचे माझ्याकडे आहेत, तर तुम्हाला 2-3 कलरसुद्धा तुम्हाला भेटून जातील. तर त्यासाठी मला कमेंटमध्ये मला हे करा किंवा मला व्हॉट्सअपला मेसेज करा की मला हा कलर हवा आहे, तर तुम्हाला काय तुमचे शिपिंग चार्जेस तर तुम्हाला शिपिंग चार्जेस तुम्हाला लागतील आणि तर तुम्हाला तुमचे घरपोच तुम्हाला हे कलर तुम्हाला मिळतील. कारण काही ठिकाणी अजून फरक काय आहे काय नाही आहे, तुम्ही कोणाला काही काही माहिती नाही आहे, तर जर तुम्हाला जर असं काय असेल तर तुम्ही मला विचारू शकता. Thank you.
याच्यामध्ये मी दोन डिझाईन तुम्हाला दाखवलेत की कसं भरायचे ते, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. Thank you.